36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर मुक्तीभूमी स्मारक कामाचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी तत्कालीन महासंचालक बार्टी आणि समाज कल्याण आयुक्त तसेच माननीय श्री छगनरावजी भुजबळ हे उपमुख्यमंत्री तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना मुक्तीभूमी स्मारक येथे सर्व रिक्त जागांवर अनुसूचित जातीचे कर्मचारी भरण्यात येतील असं आश्वासन देण्यात आलं होतं. त्यानुसार यापूर्वी कर्मचारी भरती करत असताना फक्त अनुसूचित जातीलाच उमेदवार भरण्यात येतील, परंतु 2023 यावर्षी मुक्तीभूमी येवला येथे रिक्त असलेल्या सुरक्षा रक्षक जागेकरिता सुरक्षा रक्षक म्हणून अनुसूचित जातीतील कर्मचारी न भरता वेगवेगळ्या प्रवर्गातील कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. याची माहिती अध्यक्ष सचिवांना नाही का? आणि मंडळातील काही अधिकाऱ्यांनी काही आर्थिक गैरव्यवहार करून वेगळ्या प्रवर्गातील कर्मचारी भरती केली का? या सर्व प्रकरणात बार्टीतील काही अधिकाऱ्यांचा हस्तक्षेप आहे का? याची सखोल चौकशी करून ती भरलेली जागा रिक्त करून वेगळ्या प्रवर्गातील सुरक्षा रक्षकास हटवण्यात यावे आणि त्या जागी अनुसूचित जातीतील कर्मचारी भरण्यात यावे. या मागणीसाठी मुक्तीभूमी येवला येथे स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येत आहे. यावेळी या उपोषणासाठी वेगवेगळ्या संघटनांनी पाठिंबा दर्शवलाय. यावेळी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष महेंद्रभाऊ पगारे, विजय घोडेराव, विनोद त्रिभुवन, नवनाथ पगारे, सुनील पगारे, साहेबराव पगारे, दादासाहेब मोरे, संतोष साबळे, अतुल धीवर, जमीलभाई पटेल आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
ह्या मुक्तीभूमीवर ऐतिहासिक ठिकाणी मी आमरण उपोषण करण्यासाठी बसलेलो आहोत. मी शासनाला वेळोवेळी पत्रव्यवहार केला, निवेदनं दिली आणि आमची मागणी होती की ज्या येवला मुक्तीभूमीवर जी जागा रिक्त झाली त्या रिक्त झालेल्या जागेवर अनुसूचित जातीचाच कर्मचारी भरला गेला पाहिजे, सुरक्षा रक्षक भरला गेला पाहिजे. परंतु त्या ठिकाणी वेगळ्या प्रवर्गातला व्यक्ती भरल्यामुळं समाजात मोठा असंतोष पसरलेला आहे आणि म्हणून सदर गोष्टीचा आम्ही जाहीररित्या निषेध केला आणि तमाम अधिकाऱ्यांना सांगितलं की ह्या ठिकाणी अनुसूचित जातीचा जो कर्मचारी होता त्या जागेवर अनुसूचिताच जमात अनुसूचित जागेवरचाच कर्मचारी भरला जावा, अन्यथा आम्ही आंदोलन करू, उपोषण करू. परंतु त्यांनी कुठल्याही स्वरूपाची दखल न घेतल्यामुळे आज आम्हाला उपोषणाचा मार्ग पत्करावा लागला आहे. या निमित्ताने मी सांगू इच्छितो की अजूनही वेळ गेलेली नाही, आपण तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा याचे पडसाद मात्र तीव्र स्वरूपाचे उमटल्याशिवाय राहणार नाही, याची आपण नोंद घ्यावी.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिस पटेल, येवला.